नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज उसाटणे ते भव्य दिव्य बिनजोड आहेत आणि या बिनजोड शर्यतीमध्ये मित्रांनो एक मोठी शर्यत जमली होती, मथुर विरुद्ध भुंगा. परंतु काही कारणास्तव ही शर्यत मित्रांनो कॅन्सल झाली आणि आत्ता परत एकदा मित्रांनो खूप क्वेश्चन मार्क चालू आहेत की मथुरची शर्यत दुसरी होणार का? तर मित्रांनो आत्ताच मथुरची शर्यत जमली आहे, टॉपची शर्यत आहे. किस्मत 10-10 विरुद्ध मथुर, किस्मत 10-10 विरुद्ध मथुर, एक मैत्रीपूर्ण टॉप लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि लाईव्ह मित्रांनो काही कारणास्तव बंद आहे, आयोजकांसोबत कॉन्टॅक्ट होत नाही. बघूया थोडा वेळात लाईव्ह चालू होतं काय. परंतु भुंगा विरुद्ध मथुर ही मित्रांनो शर्यत होणार नाही, तर किस्मत विरुद्ध मथुर ही एक मैत्रीपूर्ण टॉप लढत मित्रांनो आपल्याला बघायला भेटणार आहे. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच टॉपचे अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो लाईव्ह बघूया चालू होतं आहे का. आयोजकांशी बोलून मी पुन्हा एकदा अपडेट टाकतो. धन्यवाद मित्रांनो.